Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सहकार सोबत अध्यात्माचा मेळा, जो गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाणा अर्बन बँकेतर्फे केला जात असतो. सालाबाद प्रमाणे यंदाही देवभूमी हरिद्वार येथे सत्संगचे आयोजन करण्यात आले आहे. परमपूज्य स्वामीजी हरिचैतन्यजी महाराज यांनी स्वामीनारायण आश्रम हरिद्वार येथे भागवत गीता व गंगा मातेची महती या विषयाच्या प्रवचनाने कथेला सुरुवात झाली आहे. या कथेसाठी बुलढाणा जिल्ह्यातून 900 भक्त कथेसाठी हरिद्वार येथे आलेले असून ते या कथेचा आनंद घेणार आहेत. स्वामीजींच्या कथेसाठी आलेल्या भक्तासाठी राहण्याची व जेवणाची उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. या कथेच्या पहिल्या दिवशी उद्घाटन सत्रात बुलढाणा अर्बन बँकेचे सर्वेसर्वा सहकार महर्षी आदरणीय राधेश्यामजी चांडक, संस्थेचे संचालक किशोरजी केला, अजयजी सेंगर, मंजुताई गाडगे तसेच डॉक्टर संजय पाटील, नितीन सावजी, धनंजय देशपांडे, अनंत देशपांडे हजर होते. गेल्या 3 वर्षांपासून या ठिकाणी जिल्ह्यातील शेकडो भाविकांचा सत्संग ठेवला जातो. यंदाचे हे तिसरे वर्ष आहे. बुलढाणा अर्बनतर्फे निवास आणि भोजनाची सोय करण्यात येते.